करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. आयुष्यामध्ये जिथं आपल्याला खरी किंमतच नाही आहे तिथं जाऊन काही मिळणार आहे का? नाही ना. का आपल्याला कमी किंमत लेखलेली आहे? का आपल्याला तिथे कमी किंमत मिळालेली आहे? आपण कशा प्रकारे जगत आहोत, आपले विचारसरणी काय आहेत, आपल्या जीवनामध्ये लोक आपल्याला किती महत्त्व देत आहेत, हे प्रत्यक्षपणे आपण स्वतःहून पाहिलं पाहिजे. समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे. बरे सत्य बोला यथातथ्य चाला, बहु मानिती लोक तेने तुम्हाला, बहु मानिती लोक तेने तुम्हाला. पण केव्हा? कारण प्रत्यक्षपणे या जगामध्ये आपण वागत असताना आपल्या मनाला खूप त्रास होत असतो आणि मनासारखं वागताना जगाला त्रास होतो. का सांगितलेलं आहे, आपल्याला जो नरदेह प्राप्त झालेला आहे तो नरदेह या पृथ्वीतलावर किती वर्ष आहे हे आपल्याला माहीत नाही. म्हणून आपण जगताना लोकांना त्रास होतो, परंतु आपण ज्यावेळी मनासारखं वागतो ना त्यावेळी संपूर्णपणे जगाला त्रास होतो. बरोबर की नाही? याच प्रमाणात बघा प्रत्यक्ष भाग दिलेला आहे. दिवस सारखे नसतात ना. आपला भूतकाळ कसा होता, आपला वर्तमानकाळ कसा आहे आणि आपला भविष्यकाळ कसा असेल. मग आपल्याला कमी किंमत का? आपल्याकडे पैसे नाहीत म्हणून, किंवा अनेक कारण असू शकतात. ज्यावेळी एखाद्या आपण कार्यक्रमाला जात असतो, कुठे लग्न समारंभ असेल, कुठे घरामध्ये कार्यक्रम असेल, तो लोक एकमेकांशी बोलत असतात, परंतु आपल्याशी बोलायला बघा ते जवळ येत नाही. मग आपल्याला असं वाटतं की मी येऊनही मला फायदा झालेला नाही. काही ठिकाणी आपल्याला बोलवतसुद्धा नाही आहे. मग जिथे आपल्याला बोलवलेलंच नाही आहे तिथे जाऊन आपल्याला काही मिळणार आहे का? काहीच नाही आहे. उलट प्रश्न विचारतील, तुम्ही इथे कसे काय आलात? म्हणजे विचार करा, प्रत्येकाचे दिवस हे बदलत असतात, प्रत्येकाची बोलण्याची सवयसुद्धा ही बदलली जाते. आयुष्यात थोडी सहन शक्ती बघा, ज्या प्रकारे आपल्याला कोणी काही बोललं की आपल्यावरचा जो राग आहे, आपला जो राग आहे तो आपण इतरांवर काढत असतो, परंतु परिस्थिती पाहता आपण आपला राग आपल्या घरच्यांवरच काढत असतो. हरवलेल्या व्यक्तीला आपण शोधू शकतो. जिथे आपल्यासोबत असलेली व्यक्ती किंवा आपण पाहिलेली व्यक्ती ती जर कुठे हरवली तर त्या व्यक्तीला शोधू शकतो, परंतु बदललेली व्यक्तीला आपण पुन्हा मिळू शकत नाही. ज्या प्रकारे जी व्यक्ती होती त्या प्रकारे ती व्यक्ती आपल्याला पाहायला मिळेल का हो? नाही. स्वभावामध्ये बदल करायचा आहे. ज्याचा देह आहे तो बरोबर बघा परिवर्तन करणारच, फक्त विश्वास असणं गरजेचं आहे. वरी वरी वैभवाचे आणि अंतरी पोतडे नरकाचे. स्वभावामध्ये का बदल हवा? ज्याप्रमाणे आपल्याला जसं आयुष्य प्राप्त झालेलं आहे, ज्या एका जिव्हाळ्याच्या व्यक्तीसाठी आपण इतरांना अंतर देत असतो आणि नंतर आपल्याला एकटं पाडत असतो, ज्याच्यासाठी आपण सर्व बाजूला सारून कार्य केलेलं आहे आणि कार्य संपताच त्याने आपल्याला एकटं पाडलेलं आहे. जेव्हा एखाद्या व्यक्तीला गरज असते ना, तेव्हा ती व्यक्ती आपल्याला बोलावते आणि काम झाल्यावर आपल्याला बघा प्रत्यक्षपणे बाजूला सारते. म्हणून जीवनामध्ये आनंदी राहायचं असेल ना, तरच फक्त दोन गोष्टी बघा, या दोन गोष्टींचं पालन आपल्याला करता यायला पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जिथं आपली किंमत नाही आहे तिथे जायचंच नाही आहे. आणि जरी आपण गेलो तरी त्यांच्याशी आपलं पटणार नाही, बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले, जिथे जिथे जायचं असेल तिथे विवेकासहित जावं. ज्याप्रमाणे स्वभाव आहे त्या स्वभावामध्ये बदल झाला पाहिजे. कारण सौंदर्य जे आहे, चेहऱ्यावरती जे सौंदर्य प्राप्त झालेलं आहे ते फक्त दिसण्यापुरतं नसतं, तर त्या कामामध्ये असलं पाहिजे, बरोबर आहे की नाही? आपण चेहऱ्यावरून व्यक्ती पाहत असतो, परंतु चेहऱ्यापेक्षा स्वभावामध्ये बदल हा नक्कीच असतो. कारण ज्या ज्याप्रमाणे आपण मातीमध्ये बघा बिया पेरतो, बीज पेरतो, त्याप्रमाणे त्या मातीतून जे बीज आहे ते बीज उगवतं. मातीचं जगणं आणि मातीचं बघा प्रत्यक्षपणे जो सुगंध आहे तो दरवळत असतो. पहिला पाऊस आला की पहिल्या पावसामध्ये त्या मातीचा सुगंध जसा दरवळतो तसा प्रत्येक वेळेला आपलं जसं आयुष्य आहे, बरोबर की नाही, तो आयुष्य उत्तमाचा कसा जाईल हे पाहिलं पाहिजे. सारा खेळ हा मातीचाच आहे. ज्याप्रमाणे मातीमध्ये बघा प्रत्यक्ष आपण बीज पेरतो, रोप येतं, रोपाचं झाडामध्ये रूपांतर होतं आणि त्याला फुलं फळं येत असतात. तरीसुद्धा माणसाला घमंड का बरं असते? आपल्याकडूनच सर्व काही कार्य करून घेतलेलं आहे. ज्याच्या दृष्टीखालून गेले ऐसे काहीच नाही उरले. आपण पाणी देण्याचं कार्य केलेलं आहे, वृक्ष संवर्धन तो करत आहे, फळं फुलं आणणारा तोच आहे, परंतु आपल्याला घमंड का, आपल्याला अभिमान का, हे पाहिलं पाहिजे.
ज्याप्रमाणे आपण जे कार्य करत असतो त्या कार्यानेच आपला दिवस ठरत असतो. आज आपण काय काम केलेलं आहे? जर आपण चांगले काम करत असू तर चा नक्कीच चांगलं मिळेल आणि वाईट काम करत असू तर नक्कीच वाईट मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण वाईट सवयी बघा चक्रव्यूहासारखे असतात, त्यात गेलं तर नक्कीच वाईट सवयी कशा, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय आणि चिंता या आठ विकारांमध्ये जर देह अडकला ना तर शेवटी संपलाच हो. आयुष्य बघा प्रत्यक्षपणे चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरून आपल्याला प्राप्त झालेलं आहे, तरीसुद्धा आपण जी मागणी करतो त्याप्रमाणे पुरवठा होत असतो. म्हणून सौंदर्य आणि चांगला स्वभाव यांची बेरीज करता आली पाहिजे. का सांगितलेलं आहे? आपला एखादा मित्र असेल, तो मित्र आपल्याला दररोज बघा शाळेत जाताना आपल्या सोबत असायचा. दहावीपर्यंत तो आपली साथ देत असे, परंतु दहावीनंतर आपण त्याची साथ सोडली, आपण दुसरीकडे राहायला गेलो. परंतु कितीतरी वर्षाने ज्यावेळी तो आपल्याला भेटतो त्यावेळी मन भरून येतं की माझ्यासोबत असणारा आठ ते दहा वर्ष असणारा माझा मित्र मला कितीतरी वर्षांनी भेटला. यातच बघा मन भरून येतं, जीवनाचं सार्थक झाल्यासारखं वाटतं. परंतु आपल्यावरती रुसवे फुगवे असणारी व्यक्ती दोन ते तीन महिनेच फक्त आपल्या बाजूला असते, परंतु कालांतराने ज्यावेळी आपल्यासमोर येते त्यावेळीसुद्धा स्वभाव बदललेला नसतो. म्हणून आनंद हा अमूल्य असतो. परिस्थितीवर मात करायला शिकलं पाहिजे. चेहऱ्यावरचं हसू आणि समाधान हा सगळ्यात मौल्यवान दागिना आहे, बरोबर की? म्हणून किंमत करायला शिकलं पाहिजे. सो तर नक्कीच आपण जे कार्य करतो त्या कार्याला एक रूपरेषा असली पाहिजे.
आ बघा, प्रत्यक्षपणे एखाद्या कामाचं नियोजन करत असतो. नियोजन करून झाल्यानंतर आपल्याला सांगणारे सुद्धा लोक असतात, परंतु ज्यावेळी आपण कार्य करतो ना त्यावेळी कोणीही सांगत नाही आहे की तिथे आपली चूक झाली. परंतु चूक झाल्यानंतर ती व्यक्ती आपल्यासमोर येते आणि तेव्हा आपल्याला असं वाटतं की या व्यक्तीने जर मला सांगितलं असतं तर तिथे मी, बरोबर की नाही, माघार घेतली असती. म्हणून आयुष्याच्या प्रवासात खूप काही कमावलं नाही तरी चालेल, पण अभिमानाने सांगता आलं पाहिजे, स्वार्थासाठी मी कधीच कोणाला फसवणार नाही. जर समाज आपला मान सन्मान, आपल्या आईवडिलांचं नाव बघा, प्रत्यक्षपणे ज्याने आपल्याला जन्म प्राप्त करून दिलेला आहे त्या परमेश्वराचं स्मरण, ज्या आईवडिलांच्या पोटी आपला जन्म झालेला आहे त्या आईवडिलांचं दर्शन, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव आणि अतिथी देवो भव, हे चार स्तंभ कधीही आयुष्यात विसरणार नाही. म्हणून समर्थ म्हणाले, होणार ते होई नका, जाणार ते जाई नका, तुटली मनातील आशंका जन्म मृत्यूची. जय जय रघुवीर समर्थ.